श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी गेल्या प्लॉटमध्ये तुम्हाला ओळखायला सांगितलं होतं की हे प्लॉट कशाचं आहे. तर हे प्लॉट आहे जवसाचं. रोज आपल्या खाण्यात येतं जवसाची चटणी वगैरे. तर ह्या प्लॉटमध्ये जवसाचे फायदे काय आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. रोज सकाळी एक चमचा जवस जर आपण खाल्लं तर आपलं हृदय निरोगी व स्वस्थ राहतं. आपल्याला ब्लड प्रेशरचा त्रास होणार नाही आणि डायबिटीजसुद्धा होणार नाही. हे डायबिटीजसाठी सुद्धा जवस खूप फायदेशीर आहे. जर जेवणात रोज जवसाची चटणी वगैरे असेल तर आपली पचनक्रियासुद्धा खूप छान प्रमाणात होऊ शकते. आणि जर आपल्याला पित्त होत असेल तर पित्तसुद्धा नाहीसा होतो. जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर वजनसुद्धा या जवसामुळे कमी होतो. तर या जवसाचे खूप रोज आपण जेवणात जर जवसाची चटणी वगैरे खाल्ल्यास आपलं हृदय चांगलं ठेवण्यास मदत होते. तर आणखीन खूप फायदे आहेत जवसा. हेअरसाठी आणि स्किनसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे हा जवस. तर ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन. जर हा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.